नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज 1 एप्रिल चैत्र उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमासाठी आम्ही निघालेलो आहोत. मी आहे, माझी मैत्रीण, माझ्यासोबत गीता आचार्य, अर्चना भूतकर आणि आमच्याबरोबर आहे बराच मोठा ग्रुप. असे आम्ही सगळेजण जातोय चैत्र वाहिनी उत्तर नर्मदा परिक्रमासाठी. वैश्विक शक्तिरूपी पवित्र नर्मदा नदी हिचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे ही माझी मनापासून इच्छा. तर ह्या मैयाचा दर्शनाचा योग आमचा आलेला आहे. तर हा सलग माझं हे तिसरं वर्ष आहे नर्मदा परिक्रमासाठी. तर खूप खूप आभार या नर्मदा मैयाचे. पवित्र पावन नर्मदा mayya हिचे आशीर्वाद सगळ्यांना सतत मिळत राहो, सगळ्यांचं कल्याण. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे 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 हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. नमस्कार, आम्ही सध्या दुरांतोमध्ये आहोत. पुणे ते बडोदा आम्ही दुरांतो एक्सप्रेसमध्ये उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेला चाललेलो आहोत. मी गीता, माझी मैत्रीण रेखा, अर्चना आणि सुजाता, आम्ही सगळे नर्मदा परिक्रमा करायला चाललेलो आहोत.
त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. खूप छान मैयाचा योग आल्याशिवाय तिची परिक्रमा घडत नाही. तर असा हा योग खूप छान जुळून आलेला आहे. 1 एप्रिल म्हणजे चैत्र महिन्यामधली चतुर्थी आणि इतका असा हा छान योग आणि उद्या आमची परिक्रमा आहे. तर खूप छान या नर्मदा मैयाचे आशीर्वाद सगळ्यांना सतत मिळत राहो ही माझी मनापासून इच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर.
हर
नर्मदे नर्मदे हर. इथे 6:30 वाजता बरोबर आम्ही पोहोचलेलो आहोत बडोद्याला
6ला येऊन बसलोय आम्ही.
आणि बरोबर आमचा छान योग आलेला आहे नर्मदा परिक्रमा करण्याचा.
बरं, ठीक आहे.
आणि आमच्यासोबत आहे परिक्रमावासी सगळे. करमरकर ताईंमुळे आम्ही इथे आलेलो आहोत आणि अजून आमचे मेंबर येत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत.
इथून आम्ही टिळकवाड्याला चाललो आहोत आणि तिथून आमची नर्मदा परिक्रमा चालू होणार.
त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी. 236 वर्षापूर्वीची ही प्राचीन नर्मदा देवीची मूर्ती आहे. इथे आम्ही आत्ता संकल्प सोडलेला आहे. छान असे हे मंदिर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी पंकजम
नहीं, सही बात है ना.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि नर्मदा मैयाचे अतिशय प्राचीन असलेले मंदिर टिळकवाडा इथे आम्ही आता संकल्प सोडलेला आहे. खूप सुंदर अशी mayya.
236 साल पुरानी मूर्ति है ये.
पहाटेचे 2:45 झालेले आहेत आणि आम्ही इथे तयार झालेलो आहोत नर्मदा परिक्रमासाठी. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. परिक्रमेमधील पहिले आमचे देवस्थान मनी नागेश्वर मंदिर इथे आम्ही आलेलो आहोत. सुंदर असा हा परिसर आहे. पहाटेचे 3 वाजलेले आहेत. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय गणपते नमः. ओम गं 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 गणपते नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मनी नागेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. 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 नर्मदे हर, नर्मदे हर. बघा तुम्ही परिक्रमावासी बघू शकता, इथे सगळे चाललेले आहेत. त्याच्यामध्ये मुली आहेत, यंग मुलं आहेत, सगळ्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि छान एवढ्या पहाटे सकाळी पण सगळे चाललेले आहेत. फक्त नर्मदा मैयाचा ध्यास. पहाटेचे 3 वाजून गेलेले आहेत. इकडे आजूबाजूला सगळे छान शेत आहेत. या साईडला तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैयाचे आशीर्वाद सतत सगळ्यांना मिळत राहो. अतिशय पुण्यदायी फलदायी अशी ही उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. इथे वाटेमध्ये असे स्टॉल असतात. मनी नागेश्वरला आम्ही थोडं प्रसाद म्हणून थोडासा तिथे चहा कोणी छाछ घेतलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. कपिलेश्वर महादेव मंदिर.
इथे एक लोक आहेत की अजून? हो, आहे माझ्याकडे.
कपिलेश्वर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हर नर्मदे हर नर्मदे हर. कपिलेश्वर महादेव नमो नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय. बघा mayyaचं छान असं दृश्य पहाटेचं 4 वाजताचं. कपिलेश्वर महादेवांना जेव्हा तुम्ही खाली जायला लागता तर mayyaचं असं सुंदर दर्शन तुम्हाला होतं. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आणि इथून आता हा आहे पायऱ्यांचा रस्ता, इथून खाली उतरत उतरत जाणार आहोत आणि mayyaच्या जवळ एकदम जाणार आहोत आपण. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. हा पायऱ्यांची वाट आहे. पायऱ्या उतरून आम्ही इथे mayyaच्या अगदी जवळ चाललेलो आहे. इथे इकडे बघू शकता तुम्ही उजव्या साईडला नर्मदा mayya आहे आणि आमचे सगळे आमच्या ग्रुपमधले परिक्रमावासी. पहाटेचे 4 वाजले.
नर्मदे हर
नर्मदे हर.
नर्मदे हर
शुभम आमच्या टूरचे संचालक,
नर्मदे हर
शुभम आमच्या सोबत आहे, शुभम करमरकर.
नर्मदे हर.
तुझं पहिलंच वर्ष का शुभम?
हो, पहिलंच वर्ष.
आई येत असते दरवेळेस.
आई तीनदा आली माझी.
आई ऑर्गन. बर बर.
या वेळेला तिथे दिवे लावतायत बघा सगळे तिथे त्या साईडला.
वा वा वा, खूप सुंदर.
ते तिथे दिवे लावायचे आता.
हा हा, दिवे लाव.
हे बघा बर का सगळ्यांनी, इथे तिथे ते सगळे तिथे दिवे लावतायत. आपण तिथे दिवे लावू. आणि हे बघा हे गोटे, एक तरी गोटा घ्यायचा.
हा, घ्यायचाच, घ्यायचं घ्यायचं.
शिवलिंग सगळं सगळं शिवलिंग.
साडी ओली करून घ्यायची म्हणजे काय हो इकडं?
नर्मदे हर.
नाही, थोडस पाणी लावायचं.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
हो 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 हो, कुठून
आता आपण नर्मदेच्या तीरावर आलो आहोत.
कुठून कुठून मिळाले?
हळदी कुंकू देऊ का?
पाण्यात मिळाले?
हो.
खतरनाक.
पाण्यातच हे करा.
हे बघायला पाहिजे मग. एक मिनिट,
नर्मदा मैयाला दिव्या अर्पण करत आहे.
चला या साईडला एक मिनिट हा.
हळदी कुंकू आहे का हवंय?
आणि नर्मदा मैयाची ओटी पण भरत आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. वा, मैयाचं पाणी लागलं. मला दे दिवा पेटवायला.
ते बॅगेत टाकते आणि बॅटरी मला पण द्या एक दिवा.
राणी, तुला पाहिजे का हळदी? हा, आधी आरती करून मग
तिकडे बघ ना. ए अर्चना, नाही, इकडे इकडे ही.
हे दे. कापूर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
हा, दिसले असते.
वाती पण घेऊ का?
नर्मदे हर, नर्मदे हर,
हा.
वाती कुठे लावायच्या?
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे
समईमध्ये.
पाणी घेऊन
नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
तुम्ही घेतला?
नर्मदा mayya, तुझा आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण हो.
सोडला? मी सोडला माझा गोमय दिवा आहे.
त्वदीय पाद पंकजं
हम्म.
नमामि देवी नर्मदे.
रेखाताई.
बघ किती अजून लावू का वाती?
काय खडे मिळत नाहीत, सोपे नाहीत.
आता मी त्यांनी ते लावलं.
अच्छा, तू एक मिनिट घेतीयस परत?
तो माझा पण हे बघा चाललाय.
कोयरी आहे.
त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
आलटून पालटून.
माझी
पेला होता ना कुणाच तरी, पाणी घेतलं का?
घेतलं.
घेतलं काय? मला घ्यायचं आहे.
तू घे, इथे आहे बघ.
नर्मदा परिक्रमा जी पहाटे आम्ही 2:45ला सुरू केली, 5:30 होत आहेत आणि 5:30 वाजता आम्ही इथे अर्धी आमची परिक्रमा होईल. इथे समोर दिसतंय तुम्हाला काठावर, इकडनं आम्हाला बोटीने आता पुढचा प्रवास आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी. घाटावर आम्ही इथे आलेलो आहोत आणि ह्या नंदी घाटावर खूप छान अशी व्यवस्था आहे, तंबू आहेत बसण्यासाठी परिक्रमावासियांसाठी. आणि शिवलिंग इथे आहेत जे नर्मदा मैयाच्या पात्रातनं तयार होतात, ते शिवलिंग तुम्ही इथे बघू शकता. तर असे हे पवित्र शिवलिंग इथे आहेत आणि
त्यांनी जसं ठेवलं तसं त्याला असं काहीतरी मग खाली करायला पाहिजे.
या शिवलिंगाची विक्री इथे होते. आणि बघा हे किती छान
तिथे वर पुढे तर किती शिवलिंग आहेत बघ. नहीं, ये कैसे रख के पूजा करेंगे?
इसकी जलाधारी मिलती है, हमारे पास अभी खत्म हो गया है. उस पे आप रख के पूजा कर सकते हैं. जनोई होती है घर में, मंदिर में, उस पे रख सकते हैं. तुलसी की मिट्टी में रख सकते हैं. तुलसी की पूजा रोज होती है.
नंदी घाटावर आम्ही आलेलो इथे.
एकाच पिंडी सोबत काढतो म्हणजे तो एकदम प्रॉपर येईल.
खूप छान व्यवस्था इथे केलेली आहे सगळी. मेडिकलची व्यवस्था आहे, पाणी पिण्याची, बसण्याची व्यवस्था, परिक्रमा वासियांना. आणि इथे अशी शिवलिंग तयार केलेली आहेत.
ओम नमः शिवाय.
नर्मदा परिक्रमा आमची अर्धी इथे झालेली आहे. आता आम्ही इथून बोटीने आम्हाला नदीचा काठ ओलांडायचा आहे. 5:30 झालेले आहेत. सकाळी 2:45ला सुरू केलेली परिक्रमा इथे आमची अर्धी झालेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
कसं वाटतंय तुला गीता आणि अर्चना?
खूप खूप छान एक वेगळी अनुभूती येते. प्रसन्नमय वातावरणात नर्मदा मैयाची परिक्रमा, अद्भुत अनुभव.
तुला अर्चना कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. जसं गीता म्हणाले तसं खूपच छान अनुभव आहे. सगळ्यांनी परिक्रमा करा, खूप छान अनुभव घ्या.
आणि मैयाचे आशीर्वाद घ्या.
हो, मैयाचे आशीर्वाद मिळणं फार गरजेचं आहे.
मैयाचे आशीर्वाद घ्या.
चला पुढच्या
खरंच आहे, खरं.
नर्मदे हर.
प्रवासाला लागूयात.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदा मैया विशाल.
बघा इथे स्नान करण्याची व्यवस्था केलेली आहे. आता कोणी इथे पाण्यामध्ये स्नान करता येत नाही. परिक्रमा करून इकडनं लोक येतात होडीमधनं.
ये रोड
रणछोडदास मंदिर.
अरे ऐसा सब करने को मेरे को तो।
ईश्वर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दिवा लावायचा.
ओम नमः शिवाय.
मंगलेश्वर महादेव. परिक्रमा आमची अजून 3-4 किलोमीटर राहिली आहे. आत्ता आम्ही 13 किलोमीटर चालत आलेलो आहोत. मी आणि माझ्यासोबत गीता आहे. गीता, कशी आहे तुझी एनर्जी?
छान, अजून मस्त आहे आणि आता असं वाटतंय की लवकरच आपण परिक्रमा आपली लवकरच पूर्ण होईल.
येस. तिलकवाडा, आता आम्ही मँग्रोलवरनं पुढे आलेलो आहे आणि तिलकवाडा 3-4 किलोमीटर.
फक्त आता सूर्य महाराज जरा तळपतायत वरती.
नाही, सूर्यनारायणांची कृपा आहे आमच्यावर. आत्तापर्यंत आम्हाला सगळा प्रवास आमचा खूप छान झाला. परिक्रमा आमची खूप सुंदर सुरू आहे आणि छान सूर्यनारायणांची आमच्यावर कृपा आहे.
खूप मस्त, खूप छान.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हर
सगळा उत्साह आहे, सगळ्यांची परिक्रमा एकदम छान सुरू आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता परिक्रमार्थी आहेत आणि खूप छान हा अनुभव आहे. नक्की आवर्जून सगळ्यांनी परिक्रमा करा आणि खूप सुंदर अनुभूती तुम्हाला यायला लागतात. मँग्रोलवरनं पुढे आल्यानंतर अशा दोन्ही बाजूला छान दुतर्फा अशी शेती आहे. इकडे केळीच्या बागा बघा इतक्या सुंदर आहेत. आणि इकडे तुम्ही एक झाड बघू शकता, खूपच छान झाड आहे. माहिती नाही कुठलं झाड आहे, वेगळ्या प्रकारची त्याची फळं आहेत. हा गोल्डन झाड असं वाटतंय ते, खूपच छान झाड आहे. या रस्त्याने आम्हाला येताना बरीचशी बेलाची झाडं दिसली आणि भंडारी जागोजागी आहेत. एका ठिकाणी आम्हाला मोहनथाळ मिळाली आणि खूप छान सगळीकडे सेवा सुरू असते इथे.
अजून एक 4 किलोमीटरचा टप्पा आमचा राहिलेला आहे. 8:30 झालेले आहेत. mayya आमच्याकडनं हे करून घेत आहे सेवा. तपोवन आश्रम इथे आम्ही आलोय. शिवलिंग आहे, साईबाबांची मूर्ती असते, स्वामी समर्थ आहे, श्रीयंत्र आहे आणि ह्या बाजूला श्री गणेश आहे. तपोवन आश्रमाचा हा रमणीय परिसर. पाठीमागे गोशाळा आहे. कमळाची फुलं इथे आहेत. गोपालेश्वर महादेव. श्रीदेवींचं मंदिर, सीताराम आश्रम. महावीर बजरंग कुमती सुवार सुमती के संग राम कुचित केस जय हनुमान. सीताराम आश्रम इथे आम्ही आलेलो. सीताराम आश्रमवरनं आम्ही पुढे आलेलोय.
मी काय म्हणतो, काय जवळ जाऊ, पाणी शिंपडू, पाणी घेऊ आणि नर्मदेचं अजून थोडं आणि निघू परत. लांबूनच घेऊ आणि जवळ जायला नको कुठे.
अरे कुठे निघायचं, आपल्याला सरळच जायचंय.
सरळच जायचंय, त्या नदीजवळ जाऊ मग. जाऊ थोडं पुढे, थोडं जाऊ, थोडंच, बाकी नाही.
नको नको इथे. चल आता आपण घेतलं ना पाणी नर्मदेचं.
मैयाचं पाणी घेतलंय आपण आता.
चला 1 किलोमीटर, चला चला जवळ आलो आपण.
चला चला,
ऐका, तिथे जाऊ जवळ. हो, मला जायचंय, तुम्ही येऊ नका ना, अडचण नाही, मी जाऊन येईल.
तू जा शुभम.
नाही, याला काही अर्थ नाही. मी जाऊन येतो 2 मिनिटात.
हो या, आम्ही हळूहळू पुढे होतो.
हो. टिळकवाडाला जाण्यासाठी बघा तुम्हाला दिसतंय दूरवर एक पांढरे, तिथे तुम्हाला टेंट दिसतील, त्या तिकडे आम्हाला जायचं. तो ब्रिज क्रॉस करून मग आमची परिक्रमा पूर्ण होईल. ऑलरेडी आमचे 20,000 स्टेप्स झालेले आहेत. mayya आमची परिक्रमा व्यवस्थित करून घेत आहे. त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
इथे आम्हाला मगरीचं दर्शन झालेलं आहे.
वा, नर्मदा परिक्रमेचं सार्थक झालं.
ऍक्च्युली बरोबर त्या सोबतच चाललेल्या आहेत, पण आम्हाला आमच्या कॅमेरामुळे आम्ही घेऊ शकत नाहीये, एकदम बारीक बारीक घेऊ शकत नाहीये.
सोबत चालल्यात दोघी जणी. अगं 15-15 फुटाच्या मगरी आहेत, गंमत आहे का? हे बघ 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 हे बघ, पुढं पुढं बघ, एकदम थांब, लांब नाही तर.
मग आमचा शेवटचा टप्पा राहिलेला आहे, साधारण एक 3 किलोमीटरचा. इथे आम्हाला मगरींचं दर्शन झालेलं आहे या पात्रामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर,
हॅलो, अरे कुठे टाइमपास करतोय आई? मी आम्ही काय टाइम ए हिला वाटतं आम्ही टाइमपास करतोय.
नर्मदे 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 हर.
कोण तुला भडकवतोय का? अगं आमच्याबरोबर अजून 3 काकू आहेत आपल्या बिल्डिंग आहे.
हा इकडे हे mayya, हे आम्ही इकडे पार करून आलेलो आहे. आणि हे तुम्हाला वर जे दिसतंय तिथे वर आहे टिळकवाडा आणि हा रस्ता तिथे केलेला आहे जाण्यासाठी. तर टिळकवाड्याला आम्ही चाललेलो आहे. माझ्यासोबत आहे शुभम करमरकर, गीता आचार्य, अर्चना भूतकर पुढे चालली आहे. <laughs> छान परिक्रमा सगळ्यांची झालेली आहे. आत्ता पाय दुखायला लागलेले आहेत, पण परिक्रमा पूर्ण करण्याचा आनंद वेगळा आहे. तुम्ही बघू शकता आता इकडनं ह्या पायऱ्या आहेत आणि ह्या आम्हाला अजून चढायच्या आहेत पायऱ्या इकडे. <laughs> इथे तुम्हाला मी झूम करून थोडंसं दाखवते. आणि इथे आम्हाला पोचायचे वासुदेव कुटीर. नर्मदा परिक्रमा आम्ही पूर्ण केलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.